नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रम्या वसूला रूममध्ये घेऊन येते. वसू म्हणते, रम्या मला बाहेर का बोलू दिलं नाही गं तू? रम्या म्हणते, आई तुला कळतंय का? अगं तुला ते कळलं की ते दोघं डिवोर्स घेणार आहे, तू लगेच धावत बाहेर आलीस आणि मामीला सांगणार होतीस. अगं याने काय झालं असतं? तू मामीला सांगितलं असतं आणि मामीने मामाला सांगितलं असतं आणि मामाने त्या दोघांना पण बसवून त्यांना नीट समजावलं असतं, डिवोर्स घेऊ नका म्हणून सांगितलं असतं. अगं काहीही झालं ना तरी त्या दोघांचा डिवोर्स त्यांनी थांबवला असता, हा डिवोर्स त्यांनी होऊच दिला नसता. समजलंय का? यासाठी मी तुला थांबवलं. वसू म्हणते, हो गं बरोबर आहे तुझं, मी याचा विचारच केला नव्हता. पण रम्या मला एक गोष्ट कळत नाही, एवढी मोठी गोष्ट आपल्या हाताला लागली आहे आणि आपण गप्प बसायचं का, काहीच करायचं नाही? रम्या म्हणते, आई सगळं करायचं पण वेळ आल्यावरती सगळं करायचं. वसू विचारते, पण आता पुढे काय करणार आहेस तू? रम्या म्हणते, काव्याशी जवळीक साधणार. वसू विचारते, म्हणजे काय चालू तुझ्या डोक्यात? रम्या म्हणते, अगं आई हे जर सगळं मामीला कळलं असतं तर मामी काव्याशी बोलली असते, पण आता मी काव्याशी बोलणार आणि मी तिला कन्व्हिन्स करणार, मी तिला पटवून देण्याचा प्रयत्न करणार की या लग्नामध्ये कसं तिला काहीच सुख मिळत नाहीये, पार्थ किती विचित्र आहे असं काही काही सांगणार आणि त्यामुळे तिचं पार्थबद्दलचं मत बदलणार, त्यामुळे ती लगेच त्या पेपरवरती सह्या करेल आणि डिव्होर्स देऊन टाकेल. वसू म्हणते, चांगली गोष्ट आहे, पण अगं रम्या मला एक प्रश्न पडलाय, पार्थने डिव्होर्स का दिला असेल तिला? नेमकं त्या दोघांमध्ये असं काय घडलं असेल की डिव्होर्सपर्यंत वेळ आली आहे? रम्या म्हणते, आई प्रश्न बरोबर आहे तुझा, पण आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला तर डिव्होर्स झाल्याशी मतलब आहे ना. अगं एकदा का त्या दोघांचा डिव्होर्स झाला ना की मी माझ्या पार्थला माझ्या बाजूने वळवेन आणि यावेळेला कसं जमवायचं ते मला बरोबर माहिती आहे. तेवढ्यात रम्याचा फोन वाजतो. पार्थचा फोन आलेला असतो. रम्या तो फोन घेते. पार्थ विचारतो, रम्या कुठे आहेस तू? रम्या म्हणते, सॉरी पार्थ, ते मगाशी क्लायंटचा कॉल. पार्थ म्हणतो, तो झाला मगाशीच, तू कुठे राहिली आहेस? रम्या म्हणते, अरे पार्थ मी तेच सांगायला तुला फोन करणार होते मगाशी, मी घरी आले. अरे आई इथे घसरून पडली, तिच्या पायाला लागले, तिचा पाय मुरगळलाय आणि त्यामुळे मी घरी आले. पार्थ विचारतो, असं कसं झालं? रम्या म्हणते, आता तुला काय सांगायचं कसं झालंय? अरे आई काळजीच घेत नाही स्वतःची, मी किती वेळा सांगायचं तिला. पण पार्थ, अरे मला हे सगळं कळलं ना तेव्हा मला काही सुचलंच नाही आणि मी तडक घरी घेऊन निघून आले, सॉरी पार्थ. पार्थ म्हणतो, ठीक आहे, आईची काळजी घे आणि काही लागलं तर सांग. रम्या म्हणते, हो हो सांगते ना, सगळं सांगते. रम्या फोन ठेवून देते आणि वसूला म्हणते, बघितलंस ना किती सहज घोळात घेता येतं पार्थला. वसू म्हणते, रम्या पार्थ अजून पूर्ण घोळात आलेला नाही आहे म्हणून एवढी खुश होऊ नकोस. रम्या हे पेपर्स आधी घे आणि काव्याच्या रूममध्ये ठेवून ये, उगीच कोणाला संशय यायला नको. रम्या म्हणते, आई हे काम तर मी करतेच, पण आता बघ पण काव्याला तिच्या डिवोर्सपर्यंत कशी मी नेऊन पोहोचवते ते, आणि काव्याची जागा मी घेईल. वसू म्हणते, घेशील हा घेशील, तू लवकरच काव्याची जागा घेशील, पण त्याआधी हे पेपर नेऊन ठेवशील का? रम्या म्हणते, हो ठेवते, पण एक मिनिट. रम्या ते पेपर्स काढते आणि त्याचे फोटो काढून घेते. वसू म्हणते, रम्या मी तुला काय सांगितलंय आणि तू काय करतेय? अगं फोटो कसले काढत बसलीयस, जा ना पेपर्स ठेव ना आधी. अगं काय चाललंय तुझं? रम्या म्हणते, आई मी पेपर्स ठेवणारच आहे, पण त्याआधी याचे फोटो काढून ठेवते ना, ही तलवार कधी कशी वापरता येईल काही सांगता येणार आहे? वसू म्हणते, अरे वा फार हुशार झाली तू. रम्या म्हणते, आई फक्त तुझ्यामुळे. त्या दोघे हसायला लागतात. तर संध्याकाळी जीवा डिनरला जायची तयारी करत असतो, गाणं गुणगुणत असतो. जीवा खूप खुश असतो. मानिनी दारातून हे सगळं बघत असते. मानिनी आतमध्ये येते आणि म्हणते, वा काय छान चालू आहे सगळं. अरे जीवा, मी आत्ता ना दारातून बघितलं, तू छान गाणी गुणगुणत होता, स्वप्न रंगवत होता, म्हणून म्हटलं येऊन बघावं काय चालू आहे ते. जीवा म्हणतो, आई काही नाही चालू ग, काही स्वप्न वगैरे रंगवत नव्हतो. मानिनी म्हणते, अरे रंगवत नव्हतास तर रंगव, चांगली गोष्ट आहे. आणि अरे जीवा, एवढा परफ्यूम वगैरे मारून कुठे चाललास कुठे? जीवा म्हणतो, ॲक्च्युली नंदिनीला बाहेर जेवायला घेऊन चाललोय, म्हणजे मी नाही ती मला घेऊन चालली आहे. मानिनी म्हणते, वा वा छान प्रगती आहे म्हणायची. जीवा म्हणतो, आई तसं काही नाही आहे, प्रत्येक वेळेस ती काहीतरी म्हणत असते आणि मी नाही नाही म्हणत असतो, म्हणून आज ती म्हटली म्हटलं होकार दिला. मानिनी विचारते, नंदिनी कुठे आहे? जीवा म्हणतो, आतमध्ये रेडी होते. मानिनी म्हणते, मग लवकर रेडी व्हा, मुलींना वाट बघायला लावले की अजिबात आवडत नसतं आणि ते नंतर आपल्यावरती उलटतं. जीवा म्हणतो, अच्छा म्हणजे बाबांवरती उलटलं वाटतं. मानिनी म्हणते, शहाण्या लक्षात ठेव, माझ्या नंदिनीला वाट बघायला लावलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. जीवा म्हणतो, तुझी नंदिनी का? मानिनी म्हणते, बरं तुझी नंदिनी बस. जीवा लाजत असतो. मानिनी म्हणते, जीवा तू आणि नंदिनी छान उत्साहाने डिनरला जाताय हे बघून छान वाटतंय. उगाचच वसुताईंना वाटतंय तुमच्या संसारात काहीतरी वादळ वगैरे येणार आहे. जीवा विचारतो, काय काय म्हणालीस तू? मानिनी म्हणते, तू नको लक्ष देऊ रे, तुला तुझ्या आत्याचा स्वभाव माहिती आहे ना, सोड मग तू जास्त लक्ष देऊ नको, तुम्ही जा आणि एन्जॉय करा. मानिनी निघून जाते आणि जीवा रुमाल घेतो. रुमाला खाली सुई धाग्याचा डबा असतो. जीवा तो डबा बघतो आणि त्याला आठवतं की गुढीपाडव्याच्या वेळेस नंदिनीने आपल्या शर्टचं बटन लावून दिलं होतं. तर इकडे काव्या रेडी होत असते. पार्थ रेडी होऊन तिच्याकडे बघतो. काव्या कानातले कोणते घालायचे हे डिसाईड करत असते. ती पार्थला विचारते. पार्थ सांगेल ते कानातले ती घालते. तर इकडे जीवा रेडी होत असतो आणि नंदिनी तिथेच उभी असते. जीवा आपला जॅकेट घालत असतो, त्याला घालता येत नाही. नंदिनी त्याची मदत करते. दोघं रूममधून निघणार असतात. जीवा नंदिनीचा हात धरतो आणि तिला एक मिनटं थांबायला सांगतो. जीवा नंदिनीच्या हातात तिचं प्रेमाचं घड्याळ घालून देतो. दोघं निघत असतात. नंदिनीचा पाय मुरगळतो आणि ती खाली पडणार असते. जीवा तिला सावरतो. दोघं एकमेकांकडे बघत राहतात. एकमेकांच्या मिठीत असतात ते दोघं. तर इकडे पार्थ काव्या दोघंही लॉंग ड्राईव्हसाठी निघतात.
ते सगळे निघून जातात आणि रात्री विक्रम ऑफिसवरून घरी येतो. विक्रम मानिनी दोघेही जेवत असतात. विक्रम विचारतो, मानिनी अगं आज सगळे गेले तरी कुठे? मानिनी म्हणते, मिथुन भाऊजी, मंजू आणि त्यांच्या दोन्ही मुली ते एका लग्नाला गेलेले आहेत. रम्या पार्टीला गेली आहे सेलिब्रेट करायला काहीतरी. आणि आज पार्थ काव्याला लॉंग ड्राईव्हवरती घेऊन गेलाय, नंदिनी जीवाला डिनरला घेऊन गेली आहे. ते दोघं गप्पा मारत असतात आणि मानिनीला साठे गुरुजींचा फोन येतो. मानिनी तो फोन स्पीकरवर टाकते आणि विचारते, गुरुजी काय झालं एवढ्या रात्री फोन केलात तुम्ही? गुरुजी म्हणतात, मानिनी उद्या सगळ्यांना घरी थांबायला सांग. तू म्हणाली होतीस ना की पूजा करायची आहे, उद्याच त्या पूजेचा मुहूर्त आहे. मानिनी विचारते, गुरुजी काही झालंय का? काही काळजीचं कारण आहे का? गुरुजी म्हणतात, हो आहे सुद्धा आणि नाही सुद्धा. हे बघ, हे सगळं बोलायला वेळ नाही आहे आता. आता मी तुला पूजेच्या साहित्याची यादी पाठवतोय, सगळं तयार करून ठेव. एखादी वस्तू मिळाली नाही तर मला कळव, मी येताना घेऊन येईल. पण तुझ्या घरची ही पूजा उद्याच पूर्ण झाली पाहिजे. मानिनी म्हणते, उद्या मुलांना विचारतो आणि मग तुम्हाला कळवतो, म्हणजे त्यांचे काही मीटिंग्स कामं वगैरे आहेत का विचारून घेतो. गुरुजी म्हणतात, मानिनी कारण तसं आहे म्हणून मी पूजेसाठी हट्ट धरलाय, मी विनाकारण बोलत नाही आहे तुला. जी काही तुमची कामं असतील, सह्या, मीटिंग, ऑफिस, कोर्ट कचेऱ्या, ते दुपारनंतर करायचं उद्या. उद्या सकाळी पूजा होणं ही अत्यंत महत्त्वाचं आहे. उद्या सकाळी तुमच्या इथे येतो मी, असं म्हणून गुरुजी फोन ठेवून देतात. मानिनी विचार करते की असं का बोलले असतील गुरुजी आणि एवढा का हट्ट धरलाय त्यांनी, एवढा का आग्रह धरतायत ते. विक्रम म्हणतो, अगं जेव्हा जेव्हा गुरुजी फोन करतात ना तेव्हा तुझ्या डोक्याला भुंगा लागतोच. पण मानिनी ते सगळं सोड, अगं तुझ्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे ना त्याच्याकडे लक्ष दे. उद्या आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा होणार आहे. मानिनी विचारते, पण उद्याच का? उद्या असं काय मोठं घडणार असेल? गुरुजींनी का असं सांगितलं असेल? मानिनी टेन्शनमध्ये असते. तर इकडे नंदिनी जीवा डिनरसाठी येतात. त्यांचं जेवण होतं. जीवा म्हणतो, जेवण छान झालं ना? पण मला वाटलं होतं कॅन्डल लाईट डिनर वगैरे होईल. नंदिनी म्हणते, कधी कधी आपल्याला अपेक्षित नसतं ना तेही घडतं. जीवाला नंदिनीच्या बोलण्याचा अर्थ कळत नाही. जीवा तिच्याकडे बघत राहतो. तर इकडे पार्थ काव्या लॉंग ड्राईव्ह नंतर जेवायला आलेले असतात. काव्या म्हणते, आज गंमतच झाली. म्हणजे एका बाजूला तुम्ही माझ्या हातची साबुदाण्याची खिचडी खाल्ली नाही, पण दुसरीकडे मला लॉंग ड्राईव्हवरती घेऊन आलात. आता इतक्या छान जागी मला डिनरला घेऊन आलात. Parth, thank you so much. पण तुमचा राग शांत झाला ना हे बघून जरा बरं वाटतंय. पण पार्थ देशमुख, तुम्हाला एवढा अँग्री लुक सूट नाही होतो. पण आजच्या डिनरसाठी स्पेशल thank you. Parth विचारतो, तुम्हाला आवडलं ना? काव्या म्हणते, हो तर.
आवडलं मला, खूप आवडलं. पण पार्थ, आज खूप दिवसांनी तुम्हाला मी हसं हसताना बघते आणि तेच मला सगळ्यात जास्त आवडलंय. आणि हे रेस्टॉरंट पण मला आवडलंय, छान रेस्टॉरंट आहे. म्हणजे खूप दिवसांनी आपण शांत बसून अशा गप्पा मारल्यात, आज मजा आली, छान वाटतंय. पार्थ, आपण बराच वेळ झालो घरातून बाहेर निघालोय, आपल्याला उशीर तर झाला नसेल ना? पार्थ म्हणतो, खरं तर सगळ्यासाठीच उशीर झालाय. काव्याला कळत नाही की पार्थ असं का बोलतोय, ती त्याच्याकडे बघत राहते. तर इकडे मिथून घरी आलेला असतो आणि मानिनी पूजेच्या सगळं साहित्याची यादी त्याला देते. ते दोघंही पूजेला कोण बसणार, कशी पूजा व्हायला हवी, प्रसाद कसा बनवायचा यावर बोलत असतात. आणि वसू तिथे येते. वसू मानिनीला म्हणते, मानिनी अगं किती वाजलेत आणि तुमच्या गप्पा काय चालू आहेत? मिथून म्हणतो, अहो ताई काही नाही आहे, साठे गुरुजींचा फोन आला होता त्यामुळे आम्ही इथे बसलोय. वसू विचारते, आता हे काय नवीन? मानिनी म्हणते, नवीन काही नाही आहे, खरं तर कसं आहे ना, मीच गुरुजींनाच म्हटलं होतं की सगळ्यांच्या आयुष्यासाठी, सगळ्यांच्या चांगलं होण्यासाठी, आपल्या घरासाठी एक छोटीशी पूजा घालूया. मग त्यांनीच मला सांगितलं की उद्याचा मुहूर्त आहे. वसू म्हणते, एवढं काय अगदी, म्हणजे उद्याचाच मुहूर्त लगेच काढला, काही आहे का उद्या स्पेशल? वसूला खूप प्रश्न पडलेले असतात. तर इकडे जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी खूप दिवसांनी तुला असं स्माईल करताना बघितले. नंदिनी कसं असतं ना, जगामध्ये काही लोकांचं स्माईल एवढं चांगलं असतं ना की ते बघितल्यानंतर असं धीर वाटतो मनाला. हां, आता तुला माझ्यासारख्या खळ्या पडत नाही आणि मला पडतात, पण मला तुझ्यासारखं निखळ असता येत नाही. नंदिनी तुझं हसू कसं आहे माहिती आहे तुला? तुझं हसू म्हणजे दिवाळीतल्या खरेदीची हौस, तुझं हसू म्हणजे चार महिन्यानंतरच्या उन्हाळ्यानंतरचा पाऊस. जीवा नंदिनीला विचारतो, नंदिनी मग आता तुला काय खायचंय? श्रीखंड, मालपुवा, चीज केक, सोनपापडी, दुधी हलवा का पिस्ता कुल्फी? बोला मॅडम, बोला बोला, नेमकं तुम्हाला काय हवंय? नंदिनी म्हणते, डिवोर्स. नंदिनीचं बोलणं ऐकून जीवाच्या पायाखालची जमीन सरकते. तो खाली बसून जातो आणि नंदिनीकडे बघत राहतो. तर इकडे काव्या पार्थला म्हणते, अहो कधी कधी थोडा उशीर झाला तर चालतोच ना, आणि असंही किती वाजलेत असे? काव्या घड्याळ बघते. काव्या म्हणते, पार्थ हे बघा अकरा अकरा झालेत. काव्याला आठवतं की पार्थने आपल्याला सांगितलं होतं अकरा वाजून अकरा मिनिटाला कोणती विश मागितली की ती पूर्ण होते. काव्या म्हणते, पार्थ चला सांगा तुमची कोणती विश आहे जी पूर्ण व्हायला हवी आहे? तुम्ही युनिव्हर्सला सांगा तुम्हाला काय हवंय, मागा युनिव्हर्सकडे काहीही. तुम्हाला काय हवंय पार्थ? पार्थ म्हणतो, डिवोर्स. काव्याला जबरदस्त धक्का बसतो. काव्या त्याच्याकडे बघत राहते आणि मालिकेचा आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ काव्याला म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी श्रीखंड बनवलं, माझ्यासाठी तुम्ही डबा घेऊन आलात. तुम्ही माझ्यासाठी जे काही एफर्ट्स घेताय ना ते आत्ता मी रागवलो म्हणून घेताय. तुम्ही आयुष्यभर माझ्यासाठी हे नाही करणार. म्हणून आता तुम्हाला हे करण्यापासून हाच थांबवायचा एक मार्ग आहे. काव्या प्लीज हे सगळं थांबवा. तुम्ही नाही थांबवलं ना तर मी तुमच्या प्रेमात पडेन. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणते, जीवा तुम्ही माझ्यासाठी खूप करता हो, आणि हे जर तुम्ही करताय ना ते बघून मी तुमच्या प्रेमात पडायला लागले. म्हणून प्लीज हे सगळं थांबवा. आपली अधुरी कहाणी इथेच थांबली पाहिजे. पार्थने आपल्यासोबत डिवोर्स पेपर्स आणलेले असतात. पार्थ म्हणतो, फक्त आता माझ्यावरती एकच उपकार करा, याच्यावरती सह्या करा. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणते, जीवा याच्यावरती सही करा आणि सगळं संपवून टाका.